सध्या सोलापूर शहरात आमदार प्रणिती शिंदे आणि आमदार राम सातपुते यांच्याबद्दल सोशल मीडियावर एकमेकांविरुद्ध सोशल पोस्ट व्हायरल होत आहेत. एका सामान्य युवकांच्या पोस्ट नंतर आणखी एक पोस्ट व्हायरल होते. यातील मजकूर असा: प्रिय प्रणितीताई, आठवण ठेवण्याचं काही कारण नाही. सोलापूर हे कसं अवलिया लोकांचं आहे हे आमच्यापेक्षा प्रणितीताई आपल्याला चांगलं ठाव आहे. राम सातपुते यांनाही ते ठावं असेलच. दोघे एकमेकांना उपरे स्थानिकच, पत्रापत्री करत राहा. कोण कुठलं, कुठं जन्मले हा विषय बाजूला ठेवूया. घटना 1. ज्या आनंदराव देवकते यांनी आपली विधानसभेची जागा रिक्त करून पूज्य सुशीलकुमार शिंदे यांना मुख्यमंत्री पदाचा मार्ग सुकर केला, त्या पूज्य सुशीलकुमार शिंदे यांनी 2003 मध्ये खासदारकीचा राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या जागेवर पोटनिवडणुकीत आनंदराव देवकते यांना उमेदवारी मिळाली. त्या निवडणुकीत प्रतापसिंह मोहिते पाटील यांनी आनंदराव देवकते यांना 1.25 लाखांच्या मताधिक्यानं पराभवाचा मोठा धक्का दिला. तेव्हा पूज्य पिताश्री सुशीलकुमार शिंदे हेच राज्याचे मुख्यमंत्री होते, हे आज आठवण्याचं काही विशेष कारण. घटना 2. 2003 मध्ये पोटनिवडणुकीत देवकते यांचा पराभव झाल्यानंतर सावधगिरी म्हणून मुख्यमंत्री व सोलापूरचे भूमिपुत्र पूज्य पिताश्री सुशीलकुमार शिंदे यांनी आपल्या पत्नी प्रणितीताईंच्या पूज्य मातोश्री उज्ज्वला शिंदे यांना 2004च्या लोकसभेच्या मैदानात उतरवलं. मात्र अतिशय तरुण व नवख्या सुभाष देशमुख यांनी पूज्य मातोश्री उज्ज्वला शिंदे यांचा पराभव केला. एका मुख्यमंत्र्यांच्या पत्नीचा दारुण पराभव झाला, हेही आज आठवण्याचं काही विशेष कारण नाही. घटना 3. पूज्य पिताश्री सुशीलकुमार शिंदे केंद्रात गृहमंत्री आणि लोकसभेतील काँग्रेस पक्षाचे गटनेते असताना झालेल्या 2014च्या निवडणुकीत सोलापूर लोकसभा मतदारसंघात शरद बनसोडे यांच्यासारख्या सामान्य कोरीपाटी असणाऱ्या माणसानं तब्बल 1.5 लाखांच्या मताधिक्यानं पूज्य पिताश्रींच्या नेतृत्वाचं पार्सल घरी पाठवलं होतं. हेही आज घडीला आठवायलाच हवं असं काही खास कारण नाही. घटना 4. पुन्हा तेच, आठवण्याचं काही कारण नसलेली घटना 2019 मध्ये घडली. आमदार असताना प्रणितीताईंचे पूज्य पिताश्री भारताचे माजी गृहमंत्री, लोकसभेतील माजी गटनेते सुशीलकुमार शिंदे यांच्या नेतृत्वाचं दुकान नवख्या जयसिद्धेश्वर शिवाचार्य महाराजांनी तब्बल 1.5 लाखांनी बंद पाडलं आणि समस्त सोलापूरकरांना शिष्याच्या नावे बिन्ना खाऊ घातला. हेही आज या घडीला उगाच आठवलं, कारण नसताना काही घटना आठवत राहतात. खरं तर प्रणितीताईंनी महेश कोठे यांचे आभार मानले पाहिजेत. 2014, 2019 मध्ये कोठे नसते तर आपलाही दारुण पराभव झाला असता, हे मात्र विसरायला नकोच. राम सातपुते यांचं काय होणार हे अजिबात महत्वाचं नाही. महत्वाचं हे आहे की आपलं काय होईल. काही काही घटना फ्लॅशबॅक प्रमाणे डोळ्यासमोर तरळून जातात.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.